अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये. तर उद्या आहे 6 मे 2024 श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. या सप्ताहामध्ये बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायण केले असतील, काहींनी केंद्रामध्ये जाऊन सेवा केली असेल तर काहींनी घरी केली असतील. या काळामध्ये खूप महत्त्वाची सेवा ही बऱ्याच जणांनी केली असतील, काहींनी स्वामींचे नामजप केले असतील आणि या केलेल्या सेवेचा आपल्याला खूपच फायदा होत असतो. आणि उद्या या सप्ताहाची सांगता आहे. बऱ्याच लोकांनी स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली असेल आणि त्यांना त्यांचे चांगले अनुभव पण आलेले आहेत, त्यांची प्रचिती आलेली आहे. आणि खरंच उद्याचा जो दिवस आहे तो हा सगळा भक्तांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला या सप्ताहामध्ये जरी सेवा करायला संधी मिळाली नसेल, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील, कोणाची लहान मुलं असतील, कोणाचा मासिक धर्म असेल किंवा कोणाचे आणखीन काही वेगवेगळे प्रॉब्लेम असतील, त्यामुळे जर तुम्हाला या सप्ताहामध्ये सेवा करायला जमली नसेल तरी पण तुम्हाला उद्याच्या दिवशी न चुकता उद्याचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे, कारण उद्या आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथीचा दिवस. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबरच आणि तुम्ही जेव्हा अंथरुणामध्येच असता त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्रामुळे आपले स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे काही हवं आहे ते आपले स्वामी महाराज आपल्याला देत असतात. आणि स्वामी महाराज आपल्याला ज्याची गरज आहे ते नेहमीच देत असतात. स्वामी महाराज भरभरून देत असतात आपल्याला. तुमच्या सर्व संकट दूर करण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही अंथरुणामध्ये असतात त्याच वेळेस तुम्हाला फक्त दोन्ही आपले हात जे हात असतात ते एकमेकांवरती घासायचे आहेत आणि ते आपल्या डोळ्यांवरती ठेवायचे आहेत. आणि आपल्या डोळ्यावरती हात ठेवून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी 11 वेळेस आणि जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळेस जप करू शकता. हा मंत्र तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. जितके जास्त वेळा तुम्ही म्हणाल तितकी तेव्हा इतकी जास्त तुमची सेवा घडून येईल. आणि उद्याच्या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे आणि या दिवसानिमित्त तुम्हाला सकाळी उठल्याबरोबरच अंथरुणामध्ये बसूनच हा स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे, जेणेकरून तुमच्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या नामस्मरणाने होईल. आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्रांचा तुम्हाला जय जयकार करायचा आहे. त्याने नक्कीच स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. त्यामुळे उद्याचा दिवस तुम्ही स्वामींच्या नामस्मरणामध्ये घालवा. बऱ्याच जणांना पारायण करायला जमलं नसेल त्यांनी उद्याच्या दिवशी स्वामींचा जय जयकार करा. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. ज्यांना ज्यांना पारायण करणं शक्य होत नाही, ज्यांनी केलं नाही त्यांच्यासाठी उद्याचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही उद्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, जय जयकार करा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील. श्री स्वामी समर्थ महाराजांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. केलेला एक एक सेवेचा फळ स्वामी महाराज हे देतच असतात. स्वामी महाराज तुम्हाला जे हवं आहे ते देत नाहीत, पण स्वामी महाराज तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला नक्कीच देत राहतात. स्वामी महाराजांची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे बऱ्याच जणांनी याचा अनुभव पण घेतलेला आहे. किती छान वाटतं ना की एखादा माणूस भरपूर सेवा करतोय, पण ती सेवा तो मनापासून करत नाही. पण तीच जर सेवा तुम्ही महाराजांसाठी फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये जरी मन लावून जप करून केला, मी सांगितलेल्या मंत्राचा जय जयकार केला तर तुम्हाला खूप सेवा केल्याचा लाभ भेटेल आणि त्याचे स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच फळ देतील. तुम्ही कुठेही जर प्रवासामध्ये जात असाल, कुठल्या कामाला जात असाल, तुम्ही गाडीवर असाल, बाईकवर असाल, ट्रेनमध्ये असाल, कुठेही तुम्ही दिवसभरामध्ये कुठलेही घरातले काम असो किंवा बाहेरचे काम असो, छोटे मोठी कामं जर तुम्ही करत असाल किंवा नोकरीनिमित्त तुम्ही ऑफिसमध्ये असाल, त्यावेळेस तुम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जय जयकार करायचा आहे. आणि हे करायला आपल्याला काहीच अडचण येणार नाही. आणि एकदा जर का तुम्हाला स्वामी महाराजांच्या नामस्मरणाची सवय लागली की ती सवय तुमची कधीच मोडणार नाही. फक्त तुम्हाला शांत चित्ताने डोळे बंद करायचे आहेत आणि तुम्हाला डोळे बंद करून श्री स्वामी महाराजांचा नामजप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला नामजप करायचा आहे. या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. आणि एकदा जर का तुम्हाला नामस्मरणाची सवय लागली तर ती आपली सवय ही कधीच मोडत नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही नामस्मरणाची सवय लावा, कारण एकदा जर का त्यांना नामस्मरणाची सवय लागली तर त्यांची ही सेवा त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच मोडली जाणार नाही. आणि पुढे जाऊन जर आपली ती मुलं मोठी झाली त्यावेळेस तुम्हाला सांगावं लागणार नाही की तू ही सेवा कर, तू ती सेवा कर. त्यामुळे ही सेवा त्यांच्या लहानपणापासूनच जर त्यांच्या अंगवळणी आपण लावली तर लहान मुलं जेव्हा मोठे होतील त्यावेळेस त्यांना कुठलंही काय तुम्हाला सेवा करायची सांगायची गरज पडणार नाही. बघा, लहान मुलं जे आहेत ना ते जी मोठी माणसं करतात त्याचंच ते अनुकरण करत राहतात. त्यामुळे जी मोठी घरातली माणसं करतात तेच ते लहान मुलं करत असतात. त्यामुळे जर घरातील मोठी माणसे जर सेवेला लागली तर लहान मुलंसुद्धा सेवा करायला शिकतील. त्यामुळे त्यांना तुम्ही सेवा करा म्हणून सांगायची गरज पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की आजकालचं हे आपलं जे जीवन आहे ते पूर्वीचं जसं आधीचं आपलं जीवन होतं त्या पद्धतीचं नाही आहे. आताच्या जीवनामध्ये भरपूर फरक आहे. त्यामुळे देवापाशी आपले कुठल्या ना कुठल्या कारणासाठी कनेक्शन राहण्यासाठी तुम्हाला नामस्मरणाची तरी सवय लावून घ्यायलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही लहान मुलांना ही सवय आत्तापासूनच लावा. किमान आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी तुम्हाला जवळपास तुमच्या मंदिर असेल किंवा केंद्र असेल तिथे तुम्ही लहान मुलांना सोबत तुमच्या घेऊन जात जा. त्यामुळे त्यांनाही ही सवय लागून जाईल. आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला तारक मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. शक्य असेल तर तुम्हाला 108 वेळा करा, नाहीतर किमान 11 वेळा तरी तुम्ही करा किंवा निदान एक वेळा जरी केलं तरी चालेल. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी शक्य नाहीत त्या गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये शक्य व्हायला लागतील आणि याची अनुभूतीसुद्धा तुम्हाला लगेचच यायला लागेल. कारण तारक मंत्रामध्येच आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळे स्वामी महाराजांना फक्त मनापासून केलेली सेवा खूपच प्रिय आहे. तुमच्या जवळपास जर कुठे केंद्र असेल किंवा मठ असेल तर तुम्ही ही सेवा त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. आणि मंदिरामध्ये दिवसभरामध्ये आरती वगैरे चालू असते, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये थोडंसं झाडायचं काम असेल किंवा मंदिरामध्ये जेवण द्यायचं असेल, प्रसाद वाटपाचं काम असेल, ही कामं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला नाही जमलं तर ही सेवा तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कसलंही बंधन नाही. जर तुम्हाला शक्य झालंच तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही थोडेफार तुम्हाला जितके शक्य होईल तितके तुम्ही दानसुद्धा देऊ शकता. कमीत कमी 10 ते 15 रुपयाची पाण्याची बॉटल एवढीसुद्धा तुम्ही एखाद्याला गरजूवंताला देऊन तुम्ही दान करू शकता. फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही थोडं जरी दान केले ना, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच लाभेल आणि दान दिल्याने त्याची पुण्याईही तुम्हालाच भेटेल. त्यामुळे जर तुम्हाला मंदिरात जाऊन ही सेवा करता आली तर तुम्ही नक्कीच ही सेवा करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला आरतीचा सुद्धा लाभ घेता येईल, महाप्रसाद भेटेल किंवा प्रसादाचाही लाभ भेटेल ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी. तर उद्याचा दिवस हा आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही बाकीच्या कुठल्या सेवा करणे जर तुम्हाला जमल्या नसतील तर तुम्ही उद्याच्या दिवशी नामस्मरण नक्की करा. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. नामस्मरणामुळे तुमचे आयुष्य बदलून जाईल आणि याची तुम्हाला खूपच चांगले अनुभव बघायला भेटतील आणि याची अनुभूतीसुद्धा तुम्हाला लवकरच भेटेल. आजची ही जी काही सेवा मी तुम्हाला सांगितली ती सेवा तुमच्यासाठी जर उपयुक्त असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी पोस्ट करेन. श्री स्वामी समर्थ.